दोन हजार तेरामध्ये मी फर्स्ट इयरला बीएससी ॲग्रीसाठी पुण्यात ऍडमिशन घेतलं मग त्याच्या अगोदर मी गावाला म्हणजे जसं की खंडा लोणंद किंवा बारामतीला शिकले होते पण मग पुणे का चूज केलं की अगोदर सगळ्या लोकांनी सांगितलं होतं की अॅग्रिकल्चर घ्यायचं असेल तर पुणे इज द बेस्ट कॉलेज आणि मग बारावीला चांगले मार्क पण मिळाले आणि ऍडमिशन झालं मग पहिल्या मेन म्हणजे कॅम्पस बघूनच असं की आता आपल्याला इथेच घ्यायचंय आणि मग माहिती पण होतं की इथे वेगवेगळे खेळ घेत म्हणजे स्पोर्ट्समध्ये पुढे आहेत सगळ्या अॅग्रिकल्चर कॉलेजेसमध्ये किंवा इथले फॅकल्टी किंवा टीचर्स अगदी कोऑपरेटिव्ह आहेत किंवा खरंच क्लासेस कंडक्ट होतात आणि तुम्हाला म्हणजे जर का खरंच काहीतरी करायचं असेल अभ्यास किंवा खेळांमध्ये प्रावीण्य गाठायचं असेल तर मग इथे सगळं सहकार्य मिळतं मग हे सगळं माहिती होतं म्हणून इथे ऍडमिशन घेतलं आणि इथे आल्यावर पण पहिल्या वर्षी जरा असं घाबरतच होतं की कशात पार्टिसिपेट नाही झाले जास्त पण मग जसं जसं ऍथलेटिक्समध्ये झालं पार्टिसिपेट किंवा मग नंतर स्टुडंट काउन्सिलमधून आपले कृषी चषक वगैरे ऑर्गनाईज केलं मग तेव्हा जास्त लोकांशी संबंध आला किंवा कसं इव्हेंट मॅनेजमेंट कसं करायचं असतं ते समजलं मग त्याच्यामुळे असे माझ्या पर्सनॅलिटीला जास्त एक्सपोजर मिळालं आणि वेगवेगळे असे अँगल्सचं डायव्हर्स व्ह्यू मिळाला मग त्याच्यामुळे ओव्हरऑल डेव्हलपमेंट आणि त्याचप्रमाणे मग त्याचा अभ्यासात पण जास्त फायदा झाला आणि म्हणून मग मला असं की कॉलेजचं कॉन्ट्रीब्युशन काय असं विचारलं तर फक्त मला एक ऑलराऊंडर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करण्यासाठी कॉलेजचं फार मोठं योगदान मिळालं असं सांगेल म्हणून मग त्याचा अभ्यासात पण जास्त फायदा झाला आणि म्हणून मग मला असं की कॉलेजचं कॉन्ट्रीब्युशन काय असं विचारलं तर फक्त मला एक ऑलराऊंडर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करण्यासाठी कॉलेजचं फार मोठं योगदान मिळालं असं सांगेन आणि हा मग इकडे खेळांमध्ये पण की आता ऍथलेटिक्स म्हणजे मी खेळले नव्हते बारावी पर्यंत कधी पण मग आता इथं इंटर कॉलेजिएट मधून म्हणजे पार्टिसिपेट करण्याचा चान्स मिळाला होता आणि मग जेव्हा सरांनी वगैरे सांगितलं की आता तुम्हाला जायचंय किंवा आपल्याकडे ट्रॅक आहे म्हणजे मी असा ट्रॅक पण अगोदर नव्हता बघितला की पूर्ण फोर हंड्रेड मीटर्स ग्राउंड पण मग जे जेवढ्यात जेव्हा एकदम स्पेसिफिक डिटेल्स की हा हे कर्व्ज असे असतात हंड्रेड मीटर्स असं पळायचं असतं किंवा मग कोच पण बाहेरून बोलवून म्हणजे आम्हाला मार्गदर्शन केलं जायचं त्याचा पण फार जास्त फायदा झाला आणि मग इथे आपले सगळेच ग्राउंड बास्केटबॉलचं पण की बाहेरून कोच आणून त्यांच्यासोबत प्रॅक्टिस करणं किंवा बाहेरच्या कॉलेजच्या मुलांसोबत प्रॅक्टिस करणं त्याचा फायदा झाला आणि एकंदरीत सगळ्याच म्हणजे असं की तुम्हाला जे काय एखाद्या गोष्टी चांगलं करायचं चा असेल मग ते खेळ असू देत किंवा दुसरं काय असू देत तर वेळोवेळी शिक्षकांचं मार्गदर्शन मिळत गेलं आणि त्याच्यामुळं जास्त फायदा झाला <laughs>